पर्वत जैसे यूं खड़ा है, हमसे ज्यादा ये येड़ा है। 56 इंच का सीना ये है, धरती फाड़ के ये आया है। जोर से बोलोगे तो चीर देगा, ये है सुल्तान। पर्वत जैसे यूं खड़ा है, हमसे ज्यादा ये येड़ा है। 56 इंच का सीना ये है।
युवा उद्योजक, लिंगायत समाजातील निर्भीड व्यक्तिमत्व, कट्टर वैभवदादा समर्थक माननीय निलेश शेठ मार्ले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवान दादा पाटील, अध्यक्ष व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस विटा शहर. स्वप्नील भाऊ कोळी, चेअरमन, महर्षी वाल्मिकी अर्बन मल्टीपर्पज निधी कराड. ज्ञानेश्वर आबा शिंदे, सर्व सदस्य, जय भवानी कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ, भवानीनगर, विटा. संतोष दादा पाटील, मित्र परिवार, ताकारी. मनामनातील अनिल भाऊ आता देवघरात. कार्यकर्त्याने अनिल भाऊंचा फोटो ठेवला चक्क देवघरात. नुकतेच निधन झालेले आमदार अनिल भाऊ यांनी तळागाळापर्यंत जाऊन काम केले आणि माणसे जोडली. अनिल भाऊ यांची कामे करण्याची पद्धत ही लोकाभिमुख होती, तर सामान्यातील सामान्य माणसालाही भाऊंना काम सांगताना भीती वाटत नसे. त्यामुळे भाऊंचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणावर तयार झाला होता. अचानक भाऊंच्या जाण्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघ सह सर्व कार्यकर्त्यांना धक्का बसला. विट्यातील कदमवाड्यात राहणाऱ्या माणिक कदम या कार्यकर्त्याने अनिल भाऊंच्यावर असणारे प्रेम व्यक्त करण्यासाठी चक्क भाऊंचा फोटो घरातील देवघरात लावला व आपले प्रेम व्यक्त केले. या अनोख्या घटनेमुळे मनामनातील कैलासवासी अनिल भाऊ आता देवघरात असल्याचे दिसून आल्यामुळे एक वेगळेच वातावरण तयार झाले आहे. विट्याचे जावई लागले चमकू. प्राध्यापक डॉक्टर अर्जुन थोरात दुग्ध क्रांती पुरस्काराने सन्मानित. वाळवा येथील स्वातंत्र्य सैनिक विलासराव थोरात, वाळवा सहकारी दुग्ध संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर थोरात यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीने दुग्ध क्रांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर थोरात विटा येथील जावई असल्याने विट्यात ही त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अहमदनगर येथील माऊली सभागृहात झालेल्या दिमाखदार सोहळ्यात मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन डॉक्टर थोरात यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दूध संस्थेच्या वतीने गावातील विविध प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न संस्थेच्या वतीने सोडवण्याचा प्रयत्न डॉक्टर थोरात यांनी उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तसेच संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांना जनावरांसाठी उत्कृष्ट पद्धतीचे खाद्य पुरवणे असे अनेक कामे केली आहेत. या पुरस्कारामुळे थोरात यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.